नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अंबरनाथ नगरपालिकेवरती आगरी सेना आक्रोश आंदोलन धडक मोर्चा काढला होता, परंतु नगरपालिकेने गेल्या 2 दिवसापासून विनंती करून धडक मोर्चा काढू नका, कारण आगरी सेनेचा ज्या वेळेला आक्रोश मोर्चा निघतो त्यावेळेला आक्रोश या शब्दामध्ये सर्व काही दडलेलं आहे. आणि आगरी सेनेचा इतिहास राहिलेला आहे की आक्रोश मोर्चे ज्या वेळेला निघतात त्यावेळेला प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागते. जे गुरुकुल शाळेने बांधकाम केलेलं आहे नाल्यामध्ये अनधिकृतरित्या, ज्याच्यामुळे अंबरनाथ पूर्वेच्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. सोसायटीमध्ये पाणी घुसणार आहे. 12 मीटर रस्ता प्रस्तावित विकसित आराखड्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना भविष्यात येण्या जाण्याकरता जो रस्ता आहे तो त्यांनी खाजगी मालमत्तेप्रमाणे वापरण्याकरता बंद केलेला आहे. मी आपल्याला एकच सांगेन, रस्ते, नदी, नाले हे राष्ट्राची संपत्ती आहे आणि राष्ट्राच्या संपत्तीचं संरक्षण करणं हे प्रत्येक भारताचं प्रथम कर्तव्य आहे, ते मी बजावत आहे. आणि आगरी सेनेच्या माध्यमातून मी आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही आक्रोश मोर्चा थांबवलेला आहे तुर्तास, परंतु उपोषण थांबवलेलं नाही आहे. परंतु कारवाई जर पूर्ण झाली नाही तर यदाकदाचित उद्या आगरी सेनेचे फक्त आज आमच्या इथे 50-100 पदाधिकारी आले आहेत, पण मी साती जिल्ह्यातनं हजारोच्या संख्येने इथे पदाधिकारी उपस्थित राहतील आणि दिबा पाटलांच्या मोर्चाचं आयोजन आगरी सेनेने ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं, आगरी सेनेचा पदाधिकारी पोलीस स्टेशनमध्ये, परंतु नागरिक दिबा पाटलांच्या मोर्चामध्ये, हे सर्व न्यूज मीडियाने बघितलेलं आहे. आपण सगळ्यांनी बघितलेलं जनतेने की दिबांचा मोर्चा लाखोने घडला होता. फक्त नागरिक आम्हाला आव्हान करायचं आहे की आक्रोश मोर्चाला संपूर्ण आगरी सेना धावून या. बस अंबरनाथ प्रशासनावर, नगरपालिका प्रशासनावरती त्याची दखल त्यांना घ्यावी लागेल, म्हणून पूर्ण कारवाई करा ही शासनाला मी विनंती करतो.
बरं, गुरुकुल शाळेने कुठल्या प्रकारचा अन्याय केलेला आहे असं तुम्हाला वाटतंय?
गुरुकुल शाळेने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो पावसाळी प्रवाहाचा नैसर्गिक नाला आहे, ज्या नाल्यामध्ये पावसामध्ये एक मोठ्या नदीचं स्वरूप प्राप्त होतं, त्या नाल्यामध्ये त्यांनी एक मोठी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून त्याच्यामध्ये भरणी करून अतिक्रमण करून ते नाला अरुंद करण्याचं काम केलं. दुसरी गोष्ट, प्रस्तावित विकसित आराखड्यामध्ये 12 मीटर DP आहे, तो पूर्णपणे खाजगी वापरासाठी बांधकाम करून बंद केलेला आहे. हा सगळ्यात मोठा अन्याय गुरुकुल शाळेने केलेला आहे.
हम लोग मोहनपुरम के रहवासी हैं. हम सब लेडीज़ हैं मोहनपुरम के. यहाँ पे सब हम लोग उपस्थित हैं. हमारे घर में, हमारे मोहनपुरम में गुरुकुल की तरफ से जो नाला उन्होंने बंद किया है, उसका पूरा पानी हमारे यहाँ पे आ रहा है, जो अभी टिंक कर रहा है, स्मेल दे रहा है, जो हमारे बच्चों के लिए, हमारे स्वास्थ्य के लिए, सबके लिए हानिकारक है. और हर किसी को ये पता है कि ये सब हमारे साथ इनजस्टिस हो रहा है और हमने वोट दिया, इसलिए हम लोग ये हक मांग रहे हैं कि आज हमें वो जस्टिस मिलना चाहिए, क्योंकि वोट के लिए हम लोग जैसे निकलते हैं ना बाहर, ऐसे अभी उनको हमारे लिए निकलना पड़ेगा. और हम लेडीज़ ने ये ठाना है कि हमारे घर में, हमने पहले भी कहा कि जैसे हमारे घर में छोटा सा कॉकरोच भी आ जाता है, छिपकली भी आ जाती ना, तो हम भगाते हैं हमारे बच्चों के लिए और अपने लिए. तो हम चुप नहीं बैठेंगे, हमें जस्टिस चाहिए और हम उनके लिए खड़े रहेंगे. जहाँ बनना पड़ा तो झांसी की रानी बन के भी खड़े रहेंगे. क्या लेडीज तैयार हो? जिंदाबाद.
बरं, कितने कितने रहिवासी हैं अभी?
यहाँ पे 450 फ्लैट्स हैं. हम लेडीज अपना सब काम छोड़ के भी यहाँ पे खड़े हैं, सुबह से यहाँ पे हैं. अपने घर बचाने के लिए ही हम लोग यहाँ पे खड़े हुए हैं और यहाँ से नहीं हिलेंगे. गुरुकुल हमारे जब तक जस्टिस नहीं करेगा, नगर पालिका जस्टिस नहीं करेगी, हम लोग यहाँ पे रहेंगे. हम लोग, हमारी भी ड्यूटीज़ हैं और कहते हैं कि हर किसी के पीछे लेडीज़ खड़ी रहती हैं तो सपोर्ट मिलता है. और आज हम लोग सब आपके साथ खड़े हैं. आगरी सेना तो हमें सपोर्ट कर रही है, लेकिन हमारा यहाँ पे बहुत मोहनपुरम का भी बहुत बड़ा सपोर्ट है, जो आज सब काम छोड़ के, इवन मैं टीचर हूँ, वो छोड़ के मैं यहाँ पे खड़ी हूँ, क्योंकि मैं अपने बच्चों को बता सकूँ कि ये सब इनजस्टिस हो रहा है, आप भी कभी ये नहीं होने देना अपने साथ.
बरं, ये कितने महीने से चालू है?
यहाँ पे ये 2016 से हमने पहले अप्लाई किया था, उन्होंने धीरे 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 ये बढ़ाते गए हैं और हमें जस्टिस 2016 से नहीं मिला है, तभी हम लोग यहाँ पे अभी ये मुद्दे पे हम लोग फाइट कर रहे हैं अभी. और अभी विजय सौ मोहनपुरम तब तक जागृत रहेगा जब तक हम लोगों को जस्टिस नहीं मिलेगा. हमें आप सबसे भी ये उम्मीद है कि आप हमें सपोर्ट करेंगे. आज यहाँ पे बोल रहे हैं जो सब, वो हमेशा हमारे साथ रहेंगे जब तक जस्टिस नहीं मिला है. सिर्फ हमें लेक्चर्स नहीं चाहिए, हमें यहाँ पे रिजल्ट्स चाहिए अभी. आप भी सब विजय सौ, विजय सौ.
मोहनपुरमचा
सारा बंद हो चुका है, वो सारा ड्रेनेज सिस्टम बंद हो चुका है. अभी सब हमारे मोहनपुरम में ही वो कचरा और गंदगी फैली हुई है, तो हम ये कैसे सहन करेंगे? हमारे घर में ही हम नहीं सहन करते. ड्रेनेजेस ब्लॉक कर दिया है उन्होंने और ये कोई हमें ये सब काम कंप्लीट कराने के बाद ही हम उनको बोलेंगे कि हमें जस्टिस मिला है. हमने वोट दिया है, उसका हम लोग हक मांग रहे हैं. जैसे हम छुट्टी करके वोट देने के लिए जाते हैं ना, इतने दिन से वो लोग हमारे पास आते हैं वोट देने के लिए और हम लोग भी उनकी रिस्पेक्ट करते हैं. अभी उनको हमारी रिस्पेक्ट करनी है. हम अच्छे से उनको रिक्वेस्ट कर रहे हैं. जब रिक्वेस्ट नहीं होगी तो ही हम लोग नीचे उतरे हैं. अभी उनका है कि हमें वो कैसे जस्टिस दे रहे हैं. हमारे वोट वेस्ट नहीं जाने चाहिए.
आज आपण जे उपोषणाला बसलेला आहात, एकूण आपला उद्देश काय आहे आणि आपण आपल्या समस्या कशा पद्धतीने सोडवणार आहात?
मी या मोहनपुरमचा रहिवासी आहे. 2016पासून आम्ही पत्रव्यवहार करतो, मात्र नगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही मागे उपोषणाचं पत्र दिलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या. आम्ही नगरपालिकेची ती विनंती मान ठेवून आम्ही ते उपोषण मागे घेतलं, पण सर्वात जास्ती आचारसंहितेमध्येच त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालेले आहे. 12 मीटर DP रस्ता जर नगरपालिका त्यांना दिसत नाही का की 12 मीटर रस्त्यावर अनधिकृत बांधकाम चालू आहे? छोट्या छोट्या गाड्यावाल्यांना, धक्कावाल्यांना त्यांच्यासाठी कारवाई करण्यासाठी फक्त अनधिकृत बांधकाम आहे का? हे असे पैसेवाले आज हे स्वतःच्या स्वार्थापोटी गुरुकुल शाळा जे अनधिकृत बांधकाम करते त्याच्यावर काय एवढ्या दिवस कारवाई केलेली आहे? म्हणून आज आम्हाला आगरी सेनेने सहकार्य करून ते स्वतः या ठिकाणी जातीने हजर राहून उपोषणाला बसले. तसंच मी असेल आणि आमचे अजूनही एक सहकारी आहेत ते पण असतील, आम्ही येथे उपोषण करणार आहे.
सोसायटीचे रहिवासी तसेच त्यांच्या आजूबाजूच्या काही नागरिक त्यांना सहकार्य करण्या
त्यांची नोकरी जायलाच पाहिजे ज्यांनी यांना सपोर्ट केला. इकडे हे एवढा मोठं आम्ही 2016 पासून करतोय, पण काही लक्ष दिलेलं नाहीये. आणि मी मोहनपुरमच्या सगळ्या तो की एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे जमले आणि यांना सपोर्ट करा. जोपर्यंत हे इकडे बसलेत आणि जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत सपोर्ट करा. आणि प्लीज बरोबर आम्ही बसणार आहे.
भिवंडीहून आलोय.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.